अजितदादा, सुप्रियाताई आणि शरद पवार साहेब. पवार कुटुंबातील ही तीन नावं केवळ नावं नाहीत, तर एक राजकीय विचारप्रवाह आहे. महाराष्ट्रामध्ये मागच्या 50 ते 60 वर्षापासून हा विचार धगधगताना सर्वांनी पाहिलाय. शरद पवारांनी आपल्या आत्मचरित्रामध्ये लिहून ठेवले होते की पवार कुटुंबातील एकावेळी एकच व्यक्ती राजकारणामध्ये असेल आणि दुसरे इतर व्यवसायामध्ये असतील. आणि म्हणून तब्बल 25 ते 30 वर्ष शरद पवारांनी ज्यावेळी राज्याच्या राजकारणामध्ये अजित पवारांना सक्रिय केलं, त्यावेळेस सुप्रिया सुळे यांना मात्र केंद्रामध्ये पाठवलं. आणि ज्यावेळेस सुरुवातीला सुप्रिया सुळे राज्यात काम बघत होत्या, त्यावेळेस काही काळासाठी अजित पवार हे खासदार होऊन दिल्लीला गेले होते. शरद पवारांच्या एकूण राजकारणाची ही दोन चाके, एक अजित आणि दुसरी सुप्रियाताई. आता मात्र याला एक चाक निखळून गेलंय. दोन बहीण भावाच्या राजकारणाची कहाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण या नात्यावरती प्रकाश टाकणार आहोत. नमस्कार, मी बुद्धभूषण आणि तुम्ही बघताय cut to cut. उद्ध्वस्त. सकाळी बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी व्हॉट्सॲपवरती स्टेटस ठेवलं होतं, कारण सकाळच्या विमान अपघातात त्यांचा लाडका भाऊ अजित पवार यांचा मृत्यू झाला होता. या धक्क्याने महाराष्ट्र सुन्न झाला होता. संपूर्ण पवार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पण अजित पवार यांच्या अपघाताची माहिती मिळताच खासदार आणि बहीण सुप्रिया सुळे यांना देखील मोठा धक्का बसलाय. अजितदादांच्या निधनाची बातमी समजल्यानंतर पत्नी सुनेत्रा पवार, जय पवार आणि खासदार सुप्रिया सुळे दिल्लीहून बारामतीत दाखल झाले. पवार कुटुंब बारामती विमानतळावर दाखल झाल्यानंतर त्या ठिकाणी शरद पवार यांचे जुने सहकारी मित्र विठ्ठल शेठ मणियार हे उभे होते. विठ्ठल शेठ मणियार यांना पाहिल्यानंतर सुप्रिया सुळे भावूक झाल्या. सुप्रिया सुळेंनी लाडका होता तो, काय झालं असं म्हणत टाहो फोडला. याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. अनेकांना तो क्षण भावूक करत आहे. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडल्यानंतर पवार कुटुंबातही दुही आली, परंतु नुकत्याच झालेल्या महापालिका निवडणुकांना पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र सामोऱ्या गेल्या. काही काळापूर्वी अजितदादांचे धाकटे पुत्र जय पवार यांचे बहरीनमध्ये लग्न झाले. त्यानंतर पवार कुटुंबही एकत्र झाल्याचं चित्र दिसून आलं. शरद पवार यांच्यासोबतच अजितदादाही कुटुंबातील प्रमुख कर्त्या पुरुषापैकी एक झाले होते. जुनी पाने उलटली तर सुप्रिया सुळे आणि अजित पवार ही महाराष्ट्राच्या राजकारणातील ताकदीची नावे आहेत. सुप्रिया या शरद पवार यांच्या कन्या आहेत, तर अजित हे त्यांचे चुलत भाऊ आहेत. पण दोघांमध्ये नाते हे सख्ख्या भावा बहिणीसारखे आहे. 2012मध्ये जेव्हा पक्षांतर्गत विसंवाद झाला आणि शरद पवार आणि अजित पवार यांच्यातील अंतर वाढू लागले, तेव्हा सुप्रिया आपल्या भावाच्या पाठीशी उभ्या राहिल्या होत्या. त्यांनी अजित पवार यांच्यासोबत संपूर्ण राज्याचा दौरा केला आणि जाहीरपणे म्हणाल्या की मी माझ्या भावावरती खूप प्रेम करते, दादा आणि माझ्यात काही अंतर नाही. अजित पवारही आपल्या बहिणीवरती तितकंच प्रेम करतात. त्यावेळेस सुप्रिया सुळेंनी सत्ता येते जाते असं म्हणत संबंध महत्त्वाचे असतात, आमच्या परिवारासाठी सध्या कठीण काळ सुरू आहे, पण याच काळात काही लोक आमच्या समर्थनार्थ आले. अखेर अजितदादा परत स्वगृही परतल्याने सुप्रिया सुळेंनी आनंद व्यक्त केला होता.
माझा दादा परत आल्याने त्यांनी म्हटले होते. त्यामुळे बहीण भावाचं नाते संपूर्ण महाराष्ट्राने पुन्हा एकदा पाहिले होते. गोड बोलून मोठी स्वप्ने दाखवणाऱ्यांकडून सावध राहा. एक वेळ कडू बोलणारा चालेल, पण गोड बोलणारा नको. जसा आमचा दादा कडक बोलतो पण खरं बोलतो. महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर अजितदादाच हवा, असे ताई एकदा म्हणाल्या होत्या. माढा लोकसभा मतदारसंघातून शरद पवार 2009 साली उभे राहिले आणि त्यानंतर बारामतीतून सुप्रिया सुळे या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार राहिल्या. बारामतीमधील प्रचाराची सर्व सूत्रे कर्णधार म्हणून अजितदादांकडे असतात आणि ती ते अतिशय नीटनेटकेपणाने निभावतात. बारामती लोकसभा मतदारसंघात बारामतीसह इंदापूर, दौंड, पुरंदर, भोर आणि खडकवासला असे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. या सर्व ठिकाणी अजितदादा अतिशय नीटनेटकेपणाने प्रचार करतात. त्यामुळे सुप्रिया सुळे 2009, 2014 आणि 2019 या तिन्ही वेळेला या लोकसभा निवडणुकीत अतिशय उत्तम मताने विजयी झाले होते. या नात्यावर एकदा आव्हाड यांनी भाष्य केलं होतं. नवी मुंबईत महासभा एकनिष्ठतेची या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जितेंद्र आव्हाड आणि सुप्रिया सुळे उपस्थित होत्या. जितेंद्र आव्हाड म्हणाले, सुप्रिया सुळे अजित पवार यांच्यासाठी सारखा दादा दादा म्हणून मागे लागतात, दादा दादा करतात. मला प्रचंड राग यायचा. आता राग शांत झालाय, पण हे प्रेम बहिणीचं होतं, हे प्रेम आपलेपणाचं होतं, असं सांगितलं होतं. अजित पवार यांना मुख्यमंत्री करायचं ठरलं तर त्यांना 5 वर्षासाठी आम्ही मुख्यमंत्री करू, असं जाहीर विधान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यावेळेस केलं होतं. फडणवीस यांच्या विधानानंतर राजकीय वर्तुळात तर्कवितर्क व्यक्त केले जात होते. राष्ट्रवादीच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांनी तर अजितदादा मुख्यमंत्री झाल्यास त्यांना पहिला हार घालण्याची संधी मला द्या, अशी विनंती देवेंद्र फडणवीस यांना केली होती. आदरणीय अजितदादा हे माझे मोठे बंधू आहेत. मी अजितदादा विरोधात कधीही भूमिका मांडली नाही आणि मांडणार देखील नसल्याने त्या म्हणाल्या होत्या. तर आपले कुटुंब एकच आहे हे सुद्धा त्यांनी दाखवून दिलं होतं. शरद पवार यांनी 2 मे 2023ला राजीनाम्याची घोषणा केल्यानंतर दादांनी परखडपणे नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना झापले होते. तर सुप्रिया मोठा भाऊ म्हणून सांगतो, तू बोलू नको, असे अधिकारवाणीने बजावले होते. तर बाहेर माध्यमांशी बोलताना स्वतःवर केलेल्या दादापादा विनोदावर दोघांचे बॉन्डिंग दिसून आले होते. दादांच्या वाढदिवसाच्या वेळी सुळे यांनी दादांवर लेख लिहिला होता. त्यात त्यांनी दादांचं कौतुक केलं होतं. शरद पवार यांच्यासारखे राजकारणातील चहूबाजूचं विचार आणि सखोल ज्ञान असलेले काका लाभल्याने दादा हे नेहमीच राजकारणात अधिकाधिक सक्रिय होत गेले. ज्यावेळेस शरद पवार हे मुख्यमंत्री झाले तेव्हासुद्धा दादांनी त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं होतं. बारामतीच्या विकासात शरद पवार यांच्यापेक्षा कणभर जास्त भर अजितदादांनी घातली. त्यावेळेस तिघांचा सहभाग यामध्ये ठळकपणे दिसून येतो. मी काय कुठे घेऊन जाणार आहे का, भावाने मागून तरी पाहायचं, एकदाही विचार केला नसता, असे म्हणत नात्याची ओळख सांगितली होती. पण आज या बहीण भावाच्या फक्त आठवणी राहिल्या आहेत, कारण दादांनी यावेळीस एक्झिट घेतली आहे. नेहमी वेळ पाळणारे नेता आज अवेळी गेलाय. त्यामुळे तेथून पुढे राखी पौर्णिमा किंवा भाऊबीजेला दादा आणि ताईंच्या बातम्या नसणार आहेत. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.